मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण सध्या श्री ब्रह्मचैतन्य महाराज हारद्यामध्ये असताना जे प्रसंग घडले ते प्रसंग पाहतो आहोत. हारदा गावामध्ये प्लेगाची साथ जोरानं फैलावली म्हणून मंदिराचे विश्वस्त असलेले काशीनाथ भैया यांचा गावाच्या बाहेर एक मळा होता. त्याच्याजवळ शेतामध्ये सर्वांसाठी झोपड्या बांधल्या आणि सर्व मंडळींच्या सह श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथं राहायला गेले. बाहेरगावच्या लोकांची दर्शनासाठी ये जा चालूच होती. रामभाऊ मोने नावाचे गृहस्थ आपल्या गावच्या दोन माणसांना बरोबर घेऊन या सुमाराला हरद्याला आले. त्या दोघांपैकी एक जयराम नावाचा माळी होता आणि दुसरा दामू अण्णा. हा दामू अण्णा जरासा वेदांती असून अनेक प्रश्न मनामध्ये धरून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटण्यासाठी आला होता. दामू अण्णा आल्यापासून रोज दुपारी श्री ब्रह्मचैतन्य महाराज निरूपणाला बसू लागले. विषय प्रतिपादनाच्या आधारासाठी ते नाथांची एखादी ओवी घेत आणि नाना तऱ्हेच्या शंका आपणच उत्पन्न करून त्याची उत्तरं देत. निरूपणाच्या वेळी दामू अण्णा अगदी सर्वांगांचे कान करून श्री महाराजांच्या जवळ बसायचा. आठ दहा दिवस असं चाललं. दामू अण्णा ज्यावेळी परत जाण्यासाठी निरोप घ्यायला आला त्यावेळेला म्हणाला, महाराज, माझ्यावर आपले फार उपकार झाले. फार दिवसापासून माझ्या मनात अनेक प्रकारच्या शंका होत्या. त्या सर्व शंका आपलं निरूपण ऐकून आपोआप फिटल्या आणि माझं समाधान झालं. यावर श्री महाराज त्याला म्हणाले, अरे, शंका ही फार चिवट आहे, ती मरता मरत नाही. शिवाय काही शंका आचरणाने आणि काही शंका अनुभवानेच नाहीशा होतात. म्हणून मनात शंका असल्या तरी नाम सोडू नये. नाम सतत घेत गेल्यानं मन स्वच्छ होत जातं आणि सर्व शंका आपोआप विरून जातात.
ज्यावेळेला महाराज या झोपडीमध्ये राहत होते, काशीनाथ भैयांच्या मळ्यामध्ये राहत होते, त्यावेळेला एक मोठा गमतीदार प्रसंग घडला. झोपडीवर असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बरोबर असणाऱ्या उपवधू आणि उपवर मुलामुलांची पाच सहा लग्न ठरविली आणि म्हणून मग लग्नाची जेवणं तिथं सुरू झाली. एका दिवशी सकाळी स्वयंपाकाची व्यवस्था करणाऱ्या बायका श्री महाराजांच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, महाराज आज नैवेद्याला कोणतीच भाजी नाही. श्री महाराज खोटा आव आणून त्यांना म्हणाले, तुम्ही बायका असाच का संसार करता? आता आठ वाजले आणि या वेळेला मी भाजी कुठून आणून देऊ? असं म्हणून त्यांनी मळ्यात काम करणाऱ्या रामभाऊ मोने यांच्या सोबत आलेल्या त्या माळ्याला बोलावून आणलं आणि त्याला विचारल्यावर तो म्हणाला की महाराज, मळ्यात सध्या कोणतीच भाजी नाही, वांगी लावली आहेत पण फक्त त्या झाडांनी फूल धरलंय, अजून फळ लागलं नाही. यावर श्री महाराज बोलले, असं कसं होईल? फुलं आहेत तर तिथं फळं असलीच पाहिजेत, कारण फुलाचंच फळ होतं ना. असं बोलून स्वतः महाराज मळ्याकडे त्या माळ्याला सोबत घेऊन जायला निघाले. हा जयराम नावाचा माळी आणि महाराज मळ्यामध्ये गेले. मळ्यामध्ये वांग्याच्या रोपांमध्ये येऊन महाराज उभे राहिले. एकेका रोपाकडे पाहून श्री महाराज म्हणायचे, अरे ते पहा, पानाखाली काय आहे? जयरामनं पान बाजूला करून बघावं आणि तिथे त्याला चांगलं मोठं वांग दिसावं. अशा रीतीनं बरेच वांगे श्री महाराजांनी त्याला दाखविले आणि अर्ध्या तासामध्ये वांग्याचं पोतं भरून वांगी जमा झाली. जयराम स्वतः माळी होता, पण हा सगळा आघटित प्रकार पाहून तो मात्र थक्क झाला. एकदा बरीच मंडळी जेवायला येणार होती आणि रामाला बासुंदीचा नैवेद्य करा असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलं. त्याप्रमाणे स्वयंपाकाची सगळी तयारी झाली. बायका कामाला लागल्या. मोठ्या पातेल्यामध्ये बरचसं दूध उकळल्यावर त्यामध्ये केशर वेलदोड्यांची पूड घालावी म्हणून गंगूबाई पुढे झाल्या. हिंगाच्या पुडीची आणि वेलदोड्याच्या पुडीची डबी त्यांनी जवळजवळ ठेवली होती. गंगूबाईंनी स्वयंपाक करताना बोलण्याच्या नादात हिंगाची डबी उचलली आणि बासुंदीमध्ये रिकामी केली. नंतर थोड्या वेळानं आमटीला हिंग टाकण्यासाठी त्यांनी दुसरी डबी उचलली आणि उघडून पाहतात तो त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये हिंग नव्हता आणि झालेली चूक त्यांच्या लक्षात आली. घाबऱ्या घाबऱ्या त्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे गेल्या आणि महाराजांना म्हणाल्या, महाराज आज माझ्या हातून फार मोठी चूक झाली. अहो, वेलदोड्याची पूड समजून मी हिंगच बासुंदीमध्ये टाकला.
दूध अजून नासलं नसलं तरी थोड्या वेळात एवढं मोठं सगळं दूध नासेल. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, एवढंच ना, घाबरायचं विशेष कारण नाही. राम सगळं नीट पार पाडील. तुम्ही इकडे तिकडे बोलण्यापेक्षा रामनाम घेत स्वयंपाक करा. गंगूबाईंनी रामनाम घेत उर्वरित स्वयंपाक पूर्ण केला. स्वयंपाक झाल्यावर रामाला नैवेद्य दाखवून मंडळी जेवायला बसली. प्रत्येकाला आग्रह करून श्री महाराजांनी बासुंदी वाढली. गंगूबाईंच्या अंतःकरणात धाकधूक वाढली होती, पण ती बासुंदी पिताना कोणालाही हिंगाचा वास आला नाही. ज्यावेळेला बासुंदीचं पातेलं रिकामं झालं त्यावेळेला गंगूबाईंना असं आढळलं की हिंगाची पूड एका ठिकाणी येऊन त्याचा मोठा बोरा एवढा गोळा होऊन तो जसाचे तसा पातेल्याच्या बुडाशी बसला होता. गंगूबाईंनी सायंकाळी श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्यावेळेला महाराज म्हणाले, बघा, परमात्मा अत्यंत दयाळू आहे. निस्वार्थीपणानं आपण लोकांच्या उपयोगी पडत असताना आपल्या हातून नकळत चूक झाली तर तो खात्रीनं मध्ये पडून ती चूक सुधारून देतो आणि लोक यालाच चमत्कार म्हणतात. म्हणून आपण आपला देह मनानं एकदाचा भगवंताला अर्पण करून टाकावा, मुखानं त्याचं नाम अखंड घ्यावं आणि शक्य तितकं लोकांसाठी झिजत राहावं, झटत राहावं. अशा माणसाच्या जीवनात अनेक विलक्षण गोष्टी घडलेल्या आढळतील. तिथं कधीही काहीही कमी पडायचं नाही असा माझा स्वतःचा अनुभव आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गंगूबाईला या ठिकाणी जो उपदेश केला तो तुम्हा आम्हाला सर्वांना अगदी तंतोतंत लागू पडतो. परोपकारासाठी माणसाने झिजावं, रामाच्या अनुसंधानामध्ये माणसाने झिजावं, हा बोध आपण आजच्या चरित्रकथा प्रसंगातून घेऊयात. आजचा चरित्रकथा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवीन भाग घेऊन महाराजांच्या चरित्राची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
देई मला इतुके रघुराया.